Big Boss मराठीच्या पाचव्या पर्वातील आठव्या आठवड्यात घरातील समीकरणं बदललेली पाहायला मिळाली. कोणी कोणाशी गद्दारी केली तर कोणी थेट आपला ग्रुप सोडून दुसऱ्या ग्रुपमध्ये गेलं. पण सर्वात रंजक ठरला तो कॅप्टन्सीचा टास्क. हा टास्क अरबाज पटेलने जिंकला आणि तो कॅप्टन झाला. पण आता भाऊच्या धक्क्यावर ritesh Deshmukh कोणकोणत्या सदस्यांची शाळा घेणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळणार आहे. अशातच बिग बॉस मराठीच्या घरात निलेश साबळेची एंट्री झाली आहे. हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाचा सूत्रसंचालक nilesh sable आज बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला मिळणार आहे. पत्रकारांच्या सणसणीत प्रश्नांबरोबर निलेश साबळेच्या तिखट प्रश्नांची उत्तरं देखील सदस्यांना द्यावी लागणार आहेत. याचा प्रोमो कलर्स मराठीने नुकताच शेअर केला आहे. कलर्स मराठीच्या या प्रोमोवर डॉक्टर nilesh sable म्हणतात, डॉक्टर nilesh sable आपल्या खास शैलीत इंजेक्शन द्यायला येणार आहेत. nilesh sable घरात आल्यावर तो घरातल्या सदस्यांना तिखट अंदाजात प्रश्न विचारताना दिसत आहे. घरात कोण असा काका गोवा आहे ज्याला तुम्ही अजूनही ओळखलेला नाही? कोण चायनीज कोथिंबीर आहे जिला तुम्हाला बाहेर काढावंसं वाटतं? जान्हवी जर बंदूक तुमच्या हातात दिली तर कोणावर निशाणा साधाल? निलेशचे हे तिखट प्रश्न ऐकून सदस्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी निक्की संदर्भात अनेक प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? निलेश साबळेंच्या प्रश्नांना घरातील सदस्य कसे सामोरे जाणार? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.